पूर्वजांनी केलेला संस्कार आहे. आपल्या धान्याचं पहिलं पीक आपल्या हाती आलं की त्या पहिल्या पिकातली पहिली उंजळ ही आपल्या ईश्वराच्या चरणी अर्पण करायची असते. राजे, त्या देवळातल्या देवाने आमची सुरक्षा केली नाही, पण हातात तलवार घेऊन आमची सुरक्षा करण्यासाठी आमच्या पिढ्या जगवणारा खरा देव तुम्ही आहेत राजे. ही धान्याची पहिली उंजळ तुमच्या चरणी आम्ही अर्पण करतोय. एवढं प्रेम या मातीतल्या शेतकऱ्यांनी सुद्धा शिवाजीराजांच्या वरती केलं. शिवाजीराजांनी शेतकऱ्यांना विश्वास दिला, स्वतःच्या सैन्याला सांगितलं, अरे माझ्या महाराष्ट्राच्या मातीतल्या शेतकऱ्यांचं आता धान्य उभा राहिलं, पीक उभा राहिलं, त्यांच्या शेताच्या बांधावरून जर जात असाल आणि त्या शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला जरी हात लावला तर तुमचे हात कलम केले जातील. आणि एक सावळ्या तांडेल नावाचं सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग, ज्याने शिवाजीराजांना उघड्या डोळ्याने कधी पाहिलंच नाही, त्याला फक्त माहित आहे आता आपल्या पाठीशी शिवाजीराजाचा आशीर्वाद आहे, आता कुणाला घाबरण्याचं कारण नाही. शिवाजीराजे साक्षात त्या सावळ्या तांडेलच्या शेताच्या बांधावर निघाले. त्याला माहितच नाही शिवाजीराजे, त्याच्या मनात फक्त शिवाजीराजा नावाची प्रेरणा आहे. साक्षात शिवाजीराजांच्या घोड्याचा लगाम पकडताय ते सावळ्या तांडेल नावाचं पोरग आणि शिवरायांना सांगताय, खबरदार जर टाच मारून जाल पुढे, चिंदड्या उडवीन राई राई एवढ्या, चिंदड्या उडवीन राई राई एवढ्या. हा आत्मविश्वास कुठून आला शेतकऱ्यांच्या लेकरांच्या मनामध्ये? माझ्या राजानं हा ही सुरक्षा दिली, हा विश्वास शेतकऱ्यांच्या पोरांच्या मनात दिला. आज या मातीतल्या शेतकऱ्याला स्वतःची सुरक्षा वाटते का? आज या मातीतल्या माणसांना व्यवस्थेबद्दल तेवढा आदर आहे का? हा आदर एका प्रशासकाला कमवायचा असतो, हा आदर राजगादी चालवणाऱ्या माणसांना निर्माण करायचा असतो. हे आज या व्यवस्थेला माझे शिवाजीराजे समजावून सांगतायत आणि या व्यवस्थेला दर्शवतायत. हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आणि मला समजून घ्यावं लागेल. काय केलं शिवाजीराजांनी या मातीसाठी, या माणसांसाठी? का लोकांनी एवढं प्रेम केलं? राजे शिवाजीराजे सुद्धा या मातीसाठी स्वतःचा जीव खर्ची घालायला तयार होते. तुमचं हे जसं गाव आहे असं स्वराज्यात एक छोटस गाव त्यावेळी होतं, अगदी छोटस गाव. गावाच्या आजूबाजूला सगळीकडे जंगल आहे, जंगलानं वेढलेलं गाव. एके दिवशी शिवाजीराजे त्या गावाच्या बाहेरून निघाले. रस्त्यावरती एक झाडाखाली एक म्हातारे आजोबा स्वतःची एक गाय घेऊन बसल्याचे शिवाजीराजांना दिसले. ते रडतायत आणि शिवाजीराजांनी त्यांना विचारलं, बाबा काय झालं, का रडताय तुम्ही? त्यावेळी त्या बाबांनी हात जोडले आणि शिवाजीराजांना म्हणतायत, राजा अरे तुझ्या राज्यात तू यवनांचा बिमोड केलास, पण तुझ्या राज्यात जगणं मुश्किल झालंय. आमच्या छोट्याशा गावात एक वाघ शिरलाय, वाघ गावातल्या म्हशींना खातोय, गाई गुरांना खातोय, माणसाच्या रक्ताला चटावलाय तो वाघ. आमचं जगणं त्या वाघानं मुश्किल केलंय. माझ्या जगण्याचं साधन असलेली एकच एवढी गाय माझ्याकडे आहे. राजा, ती गाय जर त्या वाघानं खाल्ली तर मी जगायचं कसं? मी निघालो हे गाव सोडून, मला नाही राहायचं तुझ्या स्वराज्यामध्ये. शिवाजीराजांनी हात जोडले आणि म्हणाले, बाबा मला माफ करा, एक दिवसाचा वेळ द्या, तुमच्या समस्येचं निराकरण करेल. शिवरायांचं त्या बाबाने ऐकलं, गावात गेले. शिवाजीराजे सकाळी दोन तीन सैन्याला सैनिकांना घेऊन गावात घुसले. सगळ्या गावाचं जंगल धुंडाळलं, वाघ शोधताय. वेगवेगळ्या जंगलाच्या वेगवेगळ्या झाडांमध्ये शिवरायांनी शोधलं, वाघ काही सापडेना. अखेर वाघाची डरकाळी, शिवरायांच्या घोड्यावर वाघानं झाप घेतली. तसा शिवरायांनी अलगद स्वतःच्या हातचा भाला उचलला, वाघाच्या पोटात खुपसला, वाघ मारला, खांद्यावर टाकला. वाघ मारला म्हणता म्हणता गावाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात बातमी वाऱ्यासारखी पोहोचली. आणि राजा गावात आलाय, शिवाजीराजांनी आपल्या समस्येचं निर्मूलन.